अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी लाभत आहे. तुम्ही स्वतः आता पाहिलं, लोक घरातून लाडू आणून आमच्या सर्वांनाच लाडू चारले. खरं तर एवढा चांगला प्रतिसाद मी म्हणता येईल की गेल्या पंचवीस वर्षापासून मी काम करतोय. पंचवीस वर्षापासून काम करत असताना पहिल्यांदा एवढा चांगला प्रतिसाद या इलेक्शनमध्ये आम्हाला मिळत आहे.
आणि यावेळेसच आपण पक्ष म्हणजे बदलला आहे, तर याचा काही परिणाम तुम्हाला काही जाणवतोय का?
काही परिणाम जाणवत नाही. तर माझं दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी सांगून गेले की ज्याची सत्ता केंद्रामध्ये आहे त्याचीच सत्ता महाराष्ट्रात राहायला पाहिजे, त्याचीच सत्ता लातूर जिल्ह्यामध्ये राहायला पाहिजे, त्याचीच सत्ता लातूर जिल्ह्यामध्ये पण राहायला पाहिजे, असं ते सांगून गेल्यामुळं मी महाराष्ट्रा भारतामध्ये सत्ता नरेंद्र मोदी साहेब आणि महाराष्ट्रात सत्ता देवेंद्र फडणवीस साहेब, लातूर जिल्ह्यामध्ये सत्ता संभाजी भाई वकील साहेब असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, रमेश अप्पा कराड साहेब असतील, अर्चना पाटील चाकूरकर असतील, बसवराजजी पाटील साहेब असतील, अजित पाटील कव्हेकर साहेब असतील, यांची चांगली या ठिकाणी सत्ता असल्यामुळं या महानगरपालिकेवर येणाऱ्या काळामध्ये भाजपची सत्ता शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. ज्याची सत्ता केंद्रात, त्याची सत्ता महाराष्ट्रात, त्याची सत्ता महानगरपालिका.
गेली पाच वर्ष, आठ वर्ष मी प्रभागाची माझी नगरसेविका म्हणून कार्यरत होते. प्रभागामध्ये मूलभूत सोयी तर आम्ही केलेल्याच आहेत. रस्ते, नाली, कचरा जे आहे व्यवस्थापन व्यवस्थितपणे आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भविष्यामध्ये आम्ही आमच्याकडे गौतम नगर, गायत्री नगर हा घनी भाग आहे. यामध्ये महिला सुरक्षेसाठी एकशे दहा ते एकशे वीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा आमचा भविष्यातील मानस राहणार आहे. खणीमध्ये बौद्ध विहार रविशंकर जाधव साहेब यांच्या मार्फत उभारलेला आहे. तर केंद्र नवीन पिढीसाठी केंद्र आम्ही उभारलेलं आहे ऑलरेडी. ज्ञानदान देण्याचं कार्य मी एक असल्याने करण्याचा मानस येणाऱ्या ज्येष्ठ नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा बेडचं उभीकरण आणि वॉकिंग ट्रॅक हे ऑलरेडी झालेलं आहे. ज्या भागामध्ये विनामूल्य ज्येष्ठ नागरिकांसाठी करण्याचा मानस येणाऱ्या भविष्यामध्ये असणार आहे.
कांबळे, प्रभाग क्रमांक चौदाची अधिकृत. प्रचाराचा आता शेवटचा टप्पा आलेला आहे आणि प्रभागामध्ये आमचं दोन झालंय आणि दुसऱ्या आम्ही ज्या घरामध्ये जातो तिथं म्हणजे आमचा चेहरा असा नवीन राहिलेला नाही. पहिली वेळ आमची आरती करून स्वागत केलं गेलं, दुसऱ्या वेळेस तसंच अवभगत केलं गेलं आणि प्रतिसाद असा नागरिकांचा आम्हाला मिळतो.
नमस्कार, मी उद्धव तेलंगे, प्रभाग क्रमांक चौदाचा उमेदवार. आम्ही गेल्या दहा ते बारा दिवसापासून आमचे सरसेनापती रविशंकर जाधव साहेब यांच्यासोबत प्रभागात फिरत असताना आम्हाला उदंड प्रतिसाद लाभत आहे. प्रत्येक घरामध्ये आमची आरती करून आम्हाला चहा, हार सत्कार करूनच पाठवत आहेत. आणि आता अंतिम टप्प्यामध्ये आल्यामुळं प्रचार शेवटची आमची फेरी चालू आहे. लोक एवढे उत्साही आहेत भाजपला मतदान करण्यासाठी. विशेष आमचा सगळ्यात मोठा विषय मिटलाय खनी भागातला, जो की तीनशे पंचावन्न घर कबाले होते. ते कबाले एका कुटुंबाला पंधरा ते वीस लाख रुपये घालून घ्यायचे होते. तर ते जर बजेटचा विचार केला गेला असता तर पंचावन्न पन्नास ते पंचावन्न कोटी रुपये त्याचं बजेट जाणार होतं लोकांचं. ते काम अबूच्या माध्यमातून आमदार अभिमन्यू पवार साहेबांनी, आदरणीय संभाजीभाई यांनी बावनकुळे साहेबांच्या कानावर घालून महसूल मंत्र्याला तो विषय तात्काळ लातूर नागपूरवरून लातूरला बोलून एक सभा घ्यायला लावली आणि तो विषय तिथं तात्काळ मार्गी लावून त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे लोकांमध्ये एवढा उत्साह आहे की शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक चौदाचे चारही उमेदवार तर येणारच आहेत, त्याच्यासोबत पन्नास ते पंचावन्न सीटनं भारतीय जनता पार्टीची लातूर महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार.
बरोबर. आमचे नगरसेवक रविशंकर जाधव यांच्या कामाबद्दल एवढी प्रगती आहे, कामाचा एवढा ध्यास आहे आणि तळागाळात जाऊन गटार असतील, नाले असतील, रोड असतील, पाण्याचा प्रश्न असेल, घराचे प्रश्न असतील, नागरिकांचे जे पण मूलभूत गरजामध्ये जे जेवढं पण असतंय ते तेवढ्यामध्ये पुरेपूर लक्ष घालणारे जर नगरसेवक म्हणतील तर नगरसेवक रविशंकर चंद्रबा जाधव. आणि त्यांच्याबद्दल किती का सांगितलं कमीच आहे. आणि आमचे जेव्हा पण नगरसेवक राहतील कधी पण आमच्या आयुष्यामध्ये तर फक्त आणि फक्त एकच नाव येईल, रविशंकर दत्ता जाधव.